जय मल्हार. बांधवांनो, मी आपल्या सर्वांना जेजुरी ते पंढरपूर ही जी आपल्या धनगर आरक्षणासाठी यात्रा निघालेली आहे, या यात्रेची माहिती देण्यासाठी आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी आलेलो आहे. तीन तारखेला जेजुरी येथून ही यात्रा निघाली. आज दिवसभर ही यात्रा नियोजित मार्गावरती फिरली आणि उद्या पाच तारखेला ही यात्रा म्हसवड, सांगोला आणि मंगळवेढा या तीन तालुक्यामध्ये येणार आहे. आणि या यात्रेचं वेळापत्रक जे आहे ते आपल्याला माहीत व्हावं एवढ्यासाठी मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेलो आहे. कारण या आंदोलनाची म्हणावी तशी दखल अजूनही मेनस्ट्रीम मधल्या मीडियाने घेतलेली नाही आहे. केवळ सोशल मीडियाच्या जोरावरती हे आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न केला जातोय. अगदी पहिल्या टप्प्यात तरी तसंच चित्र आहे. म्हणून आपल्याकडे देशप्रेमी न्यूज नेटवर्क सारखं महाराष्ट्रातलं धनगरांचं ओबीसी बहुजन समाजाचं सर्वात मोठं नेटवर्क आहे आणि त्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांना या आंदोलनासंदर्भातली माहिती मिळावी म्हणून आदरणीय पांडुरंगांना मेरगळ आणि विजय गोफणे साहेबांनी पण मला सांगितलं होतं की तुम्ही या ठिकाणी लक्ष घाला, जरा सहकार्य करा आणि त्यानुसार मी तुम्हाला ही माहिती देत आहे. तर बांधवांनो, उद्या पाच तारखेला ही जी जागर यात्रा निघणार आहे ती सकाळी ठीक दहा वाजता म्हसवड या ठिकाणी येणार आहे. पुकळे कॉम्प्लेक्स हा पत्ता आहे त्याचा. पुकळे कॉम्प्लेक्स, शिंगणापूर चौक, दोरगे ऑफिस, म्हसवड या ठिकाणी सकाळी दहा वाजता ही यात्रा पोहोचणार आहे. त्यामुळं स्थानिक कार्यकर्त्यांनी, समाज बांधवांनी या यात्रेचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती म्हसवड येथे सकाळी नऊ वाजल्यापासून उपस्थित राहायचं आहे. म्हणजे दहा वाजता ही यात्रा आपल्या गावात आल्यानंतर आपल्याला त्या यात्रेचं जोरदार असं स्वागत करता येईल आणि काय आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे ते देखील ऐकून घेता येईल. त्याचबरोबर आपल्या काय सूचना असतील किंवा या संदर्भातली आपली काय भूमिका असेल ती देखील त्यांच्यासमोर मांडता येईल. त्यानंतर दुपारी ठीक बारा वाजता टाइम टेबलनुसार दुपारी ठीक बारा वाजता ही यात्रा पिलीव या ठिकाणी येणार आहे. अहिल्यादेवी होळकर चौकात, ज्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा आहे त्या ठिक-, त्या ठिकाणी. त्यानंतर तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी, त्यांच्याशी संवाद साधून ही यात्रा दुपारी साडेबारा वाजता महूद या ठिकाणी येणार आहे. दुपारी साडेबाराला महूद या ठिकाणी आल्यानंतर ही यात्रा महूद मार्गे सांगोल्याला जाणार आहे. त्याचं टायमिंग आहे दुपारी दीड, म्हणजे दुपारी दीड वाजता ही यात्रा अहिल्यादेवी होळकर स्मारक सांगोला या ठिकाणी पोहोचणार आहे. ज्या ठिकाणी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा आहे त्या ठिकाणी त्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येईल आणि आंदोलनाची व्याप्ती आणखीन कशी वाढवता येईल यासाठी प्रयत्न करण्यात येतील. त्यानंतर सांगोल्यातून ही यात्रा आंदोलनकर्ते आपल्यासोबत पुढे घेऊन जातील मंगळवेढ्याच्या दिशेनं आणि मंगळवेढ्यामध्ये संध्याकाळी सहा वाजता नवनाथ महाराज मठ सोलापूर रोड या ठिकाणी ही यात्रा पोहोचेल. सायंकाळी सहा वाजता मंगळवेढा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी या यात्रेचं स्वागत करण्यासाठी बहुसंख्येनं मंगळवेढ्यामध्ये उपस्थित राहायचं आहे आणि या यात्रेचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर जे आंदोलन करतायत त्यांच्याबरोबर संवाद साधायचा आहे. तुमची जी काही भूमिका आहे किंवा या आरक्षण आंदोलनासंदर्भातल्या ज्या काही सूचना असतील त्या सूचना तुम्ही त्यांच्यासमोर मांडायच्या आहेत आणि ते तुमच्याशी त्या पद्धतीनं संवादही साधतील. आणि सांगोला, म्हसवड आणि मंगळवेढा हे तीन तालुके उद्या एका दिवसामध्ये यात्रेच्या माध्यमातून कव्हर करण्याचा आंदोलनकर्त्यांचा प्रयत्न आहे. आणि बांधवांनो, या तीन तालुक्यामध्ये जर हे आंदोलन उठलं, उभं राहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर या आंदोलनाचं लोण जे आहे ते पोहोचायला वेळ लागणार नाही, कारण या तिन्ही तालुक्यामध्ये धनगर समाजाची लोकसंख्या जी आहे ते सर्वाधिक आहे. म्हणून आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की सकल धनगर जमात बांधवांना नम्र विनंती आहे, आपण धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी निघालेली यात्रा ज्या गावात येईल तिथे यात्रेचे स्वागत करावे. सभा किंवा मार्गदर्शन ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि आरक्षणाचा जागर होण्यासाठी, सभांचे मार्गदर्शन करण्यासाठी आपण आपापल्या गावामध्ये अशा कार्यक्रमांचं आयोजन करावं. त्याचबरोबर ज्यांना अन्नदान करायचं आहे त्यांनी अन्नदान करावं आणि ज्यांना आर्थिक मदत करायची आहे त्यांनी या यात्रेला मोठ्या प्रमाणावरती आर्थिक मदत करावी. तुम्ही म्हणणार आर्थिक मदत कशासाठी? तर बांधवांनो, जिनका सहारा लेंगे उनका इशारा सहन करना पडेगा. आपण आंदोलन उभा करण्यासाठी पैसा जर कुठल्या शिक्षण सम्राटाकडून, दूध सम्राटाकडून, साखर सम्राटाकडून, आमदाराकडून, खासदाराकडून, एखाद्या राज्यमंत्र्याकडून, कॅबिनेट मंत्र्याकडून घेतला तर त्याचाच इशारा आंदोलनकर्त्यांना ऐकावा लागतो. म्हणून जिनका सहारा लेंगे उनका इशारा सहन करना पडेगा असं म्हटलं जातंय. आम्हाला कोणाचाही सहारा घ्यायचा नाही. सो बळावरती समाज बांधवांच्या सहकार्याच्या माध्यमातून हे आंदोलन आपल्याला उभा करायचं आहे. आणि नावातच धन असल्यामुळं आणि या समाजाला धनाचा आगर धनाचा आगर असं म्हणत असल्यामुळं आपल्या समाजाकडे हे आंदोलन हाताळण्याइतपत पैसे आहेत. आपण थोडं खिशात हात घातला पाहिजे. तर बांधवांनो, फार मोठ्या प्रमाणावरती आंदोलन करते, त्याला मदत करत आहेत. बघा, त्यांची काय जी माहिती माझ्या पर्यंत जी आतापर्यंत आलेली आहे ती माहिती या ठिकाणी मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं आंदोलन करते, आपल्या आंदोलनाला मदत करतायत ते. तत्पूर्वी एक मुद्दा सांगायचा राहून गेला की म्हसवड तालुक्यातल्या जनतेनं किंवा म्हसवड तालुक्यातल्या समाज बांधवांनी माननीय श्री बबन शेठ विरकर यांच्याशी संपर्क करायचा आहे या यात्रेसंदर्भात. त्यांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस एकावन्न एक्क्याऐंशी. त्याचबरोबर सांगोला तालुक्यातल्या समाज बांधवांनी माननीय श्री विष्णू देशमुख यांच्याशी या आंदोलनासंदर्भातली किंवा यात्रेसंदर्भातली माहिती घेण्यासाठी संपर्क करायचा आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ चारशे चव्वेचाळीस दोनशे छप्पन. आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये ॲडव्होकेट रविकिरण कोळेकर यांच्याशी संपर्क करायचा आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट चाळीस पंचावन्न झिरो सात. आणि दुसरे आहेत कार्यकर्ते नितीन मेटकरी, ज्यांचा मोबाईल नंबर आहे चौतीस एकोणपन्नास अकरा दहा. आपण या संयोजन समितीमध्ये असलेल्या या समन्वयकांशी संपर्क साधून त्यांच्याबरोबर चर्चा करायची आहे आणि यात्रा कुठंपर्यंत आली, अजून किती वेळ लागणार आहे, असे जे आपले काही प्रश्न असतील तर ते त्यांना बोलून त्या ठिकाणी सोडवावेत. त्यानंतर ही यात्रा अशी फिरत फिरत पंढरपूरमध्ये येणार आहे. आसपासच्या जवळपास तेरा तालुक्यामधून या आंदोलनामध्ये बहुसंख्येनं समाज बांधव सहभागी झाले पाहिजेत यासाठी आमचा हा प्रयत्न सुरू आहे. आणि त्यासाठी तेरा तालुक्यामध्ये विशेष करून ही रॅली जी आहे, ही रथयात्रा जी आहे ती फिरवण्यात येते. मी पुन्हा त्या मुद्द्यावरती येतो की आपल्याला जे समाज बांधव या ठिकाणी आर्थिक सहकार्य करत आहेत, मदत करत आहेत, त्यांच्यासाठी देखील आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत, त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. असे कोण हे समाजप्रेमी आहेत की ज्यांनी या आंदोलनासाठी सढळ हस्ते या ठिकाणी आर्थिक मदत केलेली आहे. त्यांचे नाव मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. पहिलंच नाव आहे आणि त्यांना नाव देत असताना आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवलेलं आहे. त्यानं आपलं नाव कोणालाही सांगायचं नाही या अटीवरती जवळपास एक लाख रुपये दिलेले आहेत. म्हणून या ठिकाणी लिहित असताना देखील लिहिलेलं आहे गुप्तदान एक लाख रुपये. आणि दुसरे आपल्या समाजाचे अर्थातच जे माझेही नेते आहेत, ओबीसींचे नेते आहेत, धनगरांचे नेते आहेत आणि ज्यांनी समाजासाठी खूप काही केलेलं आहे ते म्हणजे प्रकाश अण्णा शिवाजीराव शेंडगे. प्रकाश अण्णा शिवाजीराव शेंडगे यांनी देखील या आंदोलनासाठी तब्बल एक लाख रुपयांचा मदत निधी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर माननीय श्री छगन पाटील साहेब हे उद्योगपती आहेत भिवंडीचे, मुंबईमध्ये राहतात. त्यांनी देखील या आंदोलनासाठी पंधरा हजार रुपयांची मदत केलेली आहे. त्यानंतर माननीय प्राध्यापक श्री कृष्णा आलदर सर जे सांगलीचे आहेत, प्राध्यापक आहेत, माझे मित्र आहेत, त्यांनी या ठिकाणी दहा हजार रुपये दिलेले आहेत. दुसरे या आंदोलनासाठी अगदी पहिल्या दिवसापासून तन मन धनानं सहभागी झालेले आहेत, खर्च करतायत, वेळ देत आहेत, पैसा देत आहेत, श्रम देत आहेत, ते म्हणजे माननीय श्री चिंतामण अप्पाराव पाटील, त्यांनी जवळपास आठ हजार रुपयांची या ठिकाणी मदत केलेली आहे. त्यानंतर माननीय श्री गणेश भाऊ सोनटक्के यांनी पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये दिलेले आहेत. डॉक्टर धडस यांनी पाच हजार रुपये दिलेले आहेत. श्री प्रताप रामलिंग मार्कड हे नवी मुंबईचे आहेत, मूळ राहणार धाराशिव, यांनी पाच हजार रुपये दिलेले आहेत. त्यानंतर माननीय श्री सूरज देवकाते यांनी तीन हजार रुपये दिलेले आहेत. अनिल धोंडीराम कोळेकर यांनी अडीच हजार रुपये दिलेले आहेत. संतोष विठ्ठलराव खांडेकर यांनी एकवीसशे रुपये दिलेले आहेत. जनार्दन बाबा माने यांनी दोन हजार एक रुपये दिलेले आहेत. महावीर काळे सर पिंपरी चिंचवड यांनी दोन हजार रुपये दिलेले आहेत. आणखीन एक गुप्तदान आलेलं आहे, त्या देखील समाज बांधवांनी या ठिकाणी दोन हजारची मदत दिलेली आहे. मात्र त्यानं सांगितलं की माझं नाव कुठेही जाहीर करू नका. त्यानंतर माननीय श्री शिवाजीराव पवार यांनी दोन हजार दिलेले आहेत. त्यानंतर जिजाभाऊ मिसाळ पैठण संभाजीनगर यांनी एक हजार एकशे अकरा रुपये दिलेले आहेत. श्री मारुती कांडले नांदेड यांनी एक हजार एकशे अकरा रुपये दिलेले आहेत. परत एक गुप्तदान आलेलं आहे एक हजार एकशे अकरा रुपयांचं. त्यानंतर माननीय श्री मा ज्ञानेश्वर माऊली ढोमणे संचालक वधूवर सूचक केंद्र अमरावती यांनी एक हजार एकशे अकरा रुपये दिले आहेत. श्री राम श्री रामराव हक्के छत्रपती संभाजीनगर यांनी एक हजार एकशे अकरा रुपये दिलेले आहेत. बाबासाहेब तबाजी बिडगर शिरूर एक हजार एकशे अकरा. राहुल मेरगळ चीफ इंजिनियर द्वारकाधीश साखर कारखाना नाशिक एक हजार एकशे अकरा. श्री तागड साहेब ग्रामसेवक राहता जिल्हा अहिल्यानगर एक हजार एकशे अकरा. ॲडव्होकेट मंजित भोजने जामखेड तालुका अंबड जिल्हा जालना एक हजार एकशे अकरा. डॉक्टर नारायण नरे एक हजार एक. हे नरे साहेब जे आहेत ते नेहमीच अं, समाजकार्यासाठी तन मन धनाने या ठिकाणी मदत करत असतात. त्यांचं मी या ठिकाणी विशेष करून अभिनंदन करतो. त्यानंतर माननीय श्री रवींद्र गोटे यांनी एक हजार एक रुपये दिलेले आहेत.
श्री अनिल धाना पुणे नाशिक यांनी एक हजार एक रुपये दिलेले आहेत. श्री साहेबराव खेमनर संगमनेर यांच्याकडून एक हजार एक आलेले आहेत. श्री अशोक पातोंड अकोट अकोला यांच्याकडून एक हजार एक आलेले आहेत. श्री अशोक देवकाते हडपसर पुणे यांच्याकडून एक हजार एक आलेले आहेत. श्री बाजीराव चोरमारे आंबे मोहोळ जिल्हा छत्रपती संभाजीनगर एक हजार एक. साहेबराव पातोंड विभागीय अध्यक्ष अमरावती महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच महाराष्ट्र राज्य एक हजार एक. श्री बबनभाऊ माने मोशी प्राधिकरण पीसीएमसी पुणे एक हजार एक. ॲडव्होकेट सतीश बबनराव खोत पाटील ताकमोडवाडी परांडा विधिज्ञ जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय परांडा परांडा जिल्हा धाराशिव एक हजार एक रुपये. श्री दादासाहेब विठ्ठल साबळे लोणी शिरूर कासार एक हजार एक. अनिल पारखे यवतमाळ एक हजार एक. निखिल गेना धापटे एक हजार एक. आप्पा सोनवलकर धुळदेव फलटण एक हजार एक. श्री सुनील टेळे एक हजार. पांडुरंग राजेश पांडुरंग झोरे एक हजार. श्री चंद्रकांत गायके एक हजार. माणिकप्पा सातपुते ठाणे एक हजार. हरिभाऊ होरकटे बीड पनवेल यांनी एक हजार. श्री राजू माणिकराव डोईफोडे राटगाव तालुका पैफळ पैठण यांच्याकडून एक हजार. श्री पांडुरंग वाघू वरक जिल्हा पालघर मुंबई यांच्याकडून एक हजार आलेले आहेत. श्री अरुण लवणकर औंध यांच्याकडून एक हजार. कमलाकर आस्कर एक हजार. साईनाथ बुचे चंद्रपूर एक हजार. बाळासाहेब तुकाराम हजारे एक हजार. श्री राजेंद्र शिंगाडे एक हजार. डॉक्टर शरद गलांडे एक हजार. बाळासाहेब अर्जुन करगळ जंक्शन इंदापूर जिल्हा पुणे एक हजार. श्री ज्ञानू अल्दर पॉवरग्रीड इंजिनियर पुणे एक हजार. धनगर आरक्षणासाठी दोन अठरा दोन हजार अठरा मध्ये शहीद झालेले कैलासवासी परमेश्वर घोंगडे राहणार बालानगर तालुका पैठण जिल्हा संभाजीनगर यांच्या वडिलांनी श्री बबन घोंगडे यांनी देखील या ठिकाणी एक हजार रुपये दिलेले आहेत. श्री राजेंद्र मासाळ मासाळवाडी एक हजार. उत्तमराव पाटोळे सर मराठा हायस्कूल अहिल्यानगर एक हजार. आकाश औदुंबर सारिक एक हजार. अनिल सातव सातशे सत्तावीस. दिलीपराव साबळे पाचशे पंचावन्न. यशवंत गावडे पाचशे एक. योगेश खरात सिंधुदुर्ग पाचशे एक. श्रीमती कल्पना यमकर पाचशे एक. जालिंदर लकडे पाचशे रुपये. दत्तात्रेय बारकू पिंगळे पाचशे. खंडू तांबडे खंडू तात्यानं आमच्या पाचशे रुपये दिले. तात्या म्हणजे जोरदार अभिनंदन करतो. प्रकाश धनगर पाचशे. संभाजी खडके पाचशे. ज्ञानदेव काळे पाचशे. सुधीर पाटील पाचशे रुपये. हरीश कोळपे होरमुळुम पाचशे. रमेश जरांडे यवतमाळ पाचशे. श्रावण बोकाडे अचलपूर अमरावती. श्री दत्तात्रय मस्के वडवाळी तालुका पैठण जिल्हा संभाजीनगर यांनी पाचशे रुपये दिले. देवेंद्र विठ्ठल मदने सोलापूर पाचशे. विजय बबन रुपनर पाचशे. श्री भारत नारायण कवित कवित के मुंबई कांदिवली यांनी पाचशे दिलेले आहेत. गजनाथ गाडवे दौंड पुणे पाचशे रुपये. अजय महादेव गाडवे उरळी कांचन यांनी या ठिकाणी पाचशे दिलेले. मच्छिंद्र मोरे सरकार मुंबई पाचशे रुपये माझे मित्र.
प्रदीप रामचंद्र कापडे नांदगाव अमरावती पाचशे रुपये. बाबासाहेब दुर्गुडे पाचशे रुपये. श्री शैलेश वैद्य हिंगणा नागपूर तीनशे नव्वद. श्री किशोर श्रावण महात्मे मांडवा वर्धा दोनशे एक आणि गुप्तदान शंभर रुपये झालेलं आहे. एकूण तीन लाख वीस हजार एकशे बेचाळीस रुपये आपल्या इच्छेनुसार आपले योगदान म्हणजे जवळपास तीन लाख वीस हजार एकशे बेचाळीस रुपये आतापर्यंत समाज बांधवांनी आंदोलनासाठी दिलेले आहेत. तर बांधवांनो, सांगण्याचा हेतू आहे की अशा पद्धतीनं या आंदोलनाला आता सुरुवात तर झालेली आहे आणि आंदोलनाच्या ज्या प्राथमिक गरजा असतात त्या गरजा देखील या ठिकाणी बऱ्यापैकी पूर्ण झालेल्या आहेत. परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आणखी निधी लागणार आहे. तुम्हाला देखील निधी जर द्यायचा असेल तर तुम्ही देशप्रेमी न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून देऊ शकता किंवा त्या त्यांच्या स्कॅनर कोडवरती देखील तुम्ही तो निधी त्या ठिकाणी त्यांना पाठवू शकता. सांगण्याचा हेतू हा आहे की आता नाही तर कधीच नाही, याप्रमाणे हे आंदोलन या ठिकाणी होत आहे आणि या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं बहुसंख्येनं सहभागी झालं पाहिजे. या आंदोलनासाठी माननीय श्री माऊली हळणवर असतील किंवा त्यांचे पंढरपूरमधली टीम असेल, सोलापूरमधले कार्यकर्ते असतील, जेजुरी लोणंद या परिसरामधले कार्यकर्ते असतील, आमचे विजय तमनर, दीपक भाऊ बोराडे यांनी देखील या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मेहनत घेतलेली आहे. बोलण्यासारखं बरंच आहे, पण मी जास्त त्याला पल्ला लावणार नाही, कारण मग मी काय बोलतोय त्याचं महत्व जे आहे ते राहणार नाही. सांगण्याचा हेतू एवढाच होता की उद्याची ही जी रथयात्रा ज्या म्हसवड म्हणजे मान, सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यातून फिरणार आहे, त्या मार्गावरती असलेल्या सर्व गावातील समाज बांधवांनी या ठिकाणी यात्रेचं मोठ्या प्रमाणावरती स्वागत करावं आणि आपल्या हक्क आणि अधिकारांच्या लढाईमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. उद्या पुन्हा संध्याकाळी या संदर्भातली अधिक माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.